हे बघ, बघून घे, बघून घे, <laughs> बघून घे ती ब्राउनी सारं. काय काय ग? हा, वर जाऊन सांगू नका शंभूला आम्ही खाली जाऊन आलो म्हणून, बरं का? घेऊन फिरावं लागतं यांना, असं काळजी करावं लागते. जेवण फेवण टायमावर सारं आहे ना ब्राउनी? काय रे बाबा इथं? हो, गार्डन आहे का ग? हे बघ, हे बघ, हे बघ, हे इकडे बघ, हे बघ. आज फिरायला घेऊन आलो ब्राउनीला खाली, पाऊस उघडलाय तर. कसे बघती मान बघ बगळ्यासारखे. जरा फ्रेश वातावरण, हवा, स्वच्छ हवा लय आवडते ब्राउनीला आमच्या. बाबड्याला, ब्राउनीला, दोघाला पण. अरे ब्राउनी, गाडी कुठे आहे का आपली? आपली गाडी कुठे आहे ब्राउनी? हं. यात बघच, याच्यात बघ, ए याच्यात बघ, गाडी कुठे आहे का आपली? ओके, इथं गाडी आपली. हा, चला आता बस झालं.